ढग आमचे एकदम काळो काळो काळे काळे ढग झाले कुट्ट. हे बघा. ये. असं करता असा. इब इली इब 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 मुंबईवाली इली मुंबईवाली. आम्ही बॅग बिग घेऊन गेला होता या जाऊ आपापले घेऊन. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आमच्या पाठीमागे बघू शकतात पाऊस आमचं पडलेलो असा आहे बघा मस्तपैकी. आणि पावसात कसा असतात बघा, म्हणजे एकदम काळो काळो आणि लाईट बीट गेलेली आहे. पोरं अशी मस्त मजा मस्करी करत असतात बघा. आणि इकडे आमचा मांडव होता आणि ढग आमचे एकदम काळो काळो काळे काळे ढग झाले कुट्ट. आणि बघा काकांना आमच्या ती सोय बी केलेली इकडे. पावसात सगळेजण मस्तपैकी बघा काम करतात इकडे. आई वगैरे बसली आहे इकडे.
अरे टाकू का? ह्यो पाऊस आमच्याकडे मरणाचो इलेलो असा, त्यामुळे लोक
ए विराज भिजतो बाबू.
विराज भिजतोस काय?
ए भिजव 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 नाही का?
भिजव, भिजव, भिजवा, भिजवा.
पाऊस बघा किती आहे, पाऊस बघा.
भरपूर इलेलो आमच्याकडे.
पाणी पाणी
पाणी पाणी झालं या सगळ्याकडे. या बघा किती पाणी वाहता आकडे.
पाणी लगेच दिलं बाबू. थंय उभं, थंय उभं दादा, थंय उभं दिसतं ना बाबू. थांब, थंय आहे बघ बाबू, आहे बघ. पाण्यात हात घाल, पाण्यात पाय. अरे पाणी बाबू, असा असा घाल. हे बघ, ए विराज, असा घाल असा. हा पाणी बघा पाणी. आज आज पाणी चांगला लागेल करू बावडेक तरी पाणी करू आज एवढं ना हे करता तर. हे बघा पाणीच पाणी गेला ना आमच्याकडे. हा बघा, आणि गाजता वाजता आमच्याकडे पाऊस असो मस्तपैकी आहे बघा. टिपके टिपके बघा काय भारी पडतात. आणि विराज आमचं खेळता मस्तपैकी. आमच्याकडे गळता पाणी पावसाचा पहिला पाहिजे जरा कौल आमचं या करता व्यवस्थित करता बघा. मग दाखवते.
ए माझ्या पाठी पण घालता रे, हे बाबा हे पण घालता.
सगळ्या घालता रे, त्या कागद घालतलो त्या बघितलं का बघ होतला.
हा नाही तर नाही, चांगलाच घालता.
नाही काळा
वाशात पाणी गळत.
हा चांगलाच घालता हे. डोळा पिटाल हे आबा पाटणा आतमध्ये येली.
गाडी
ए चला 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 चला.
खाली खाली.
काल काय लाव आणि आज काम घालता. खिडकींका हे मारूचा कागद, जेणेकरून पाणी येणार नाही आतमध्ये. आणि हे बघा फणस, आता शिरशाड आणला ना होय. टॉनिक आतात तन्म्याचा, याक द्यायची चूक आणि इकडे या खायचा, एक गरो खायचो. हे पुढे आकडे काय दिसतलं.
थंय राव, थंय राव, थंय राव, थंय.
हा हे
अरे थंय राव, थंय राव. गुटाळ थांब. हा घे घे. अरे नाही यार.
अरे एवढं फास्ट जाता कसं घ्याव दिसत पण नाही.
एवढं 5 बजे आता ह्याच्यापेक्षा कसलो काय लहानच का रे.
नाही तर काय. अरे रे
काय सोडल्यान
नाही लय खाली ते धावा दिले तिथे.
हाताची सोडल्यान कॅच त्यांना.
आता तू सोडलास त्याचा काय?
आगऱ्या मी हात तरी घातलाय, एवढं खाली असून तर आपण तू केलं नाही. आता
हे बॉल लागला दुसऱ्याकडे. हे कॅच सोडले, कॅच सोडला, हे कॅच नाही आली तुझ्या.
ए काय दादा काय
आता आता लगेच बॉल चल. कॅच तरी प्रत्येक बॉलात कॅच देते मी.
माका दी माका
तुका कशा, तुका नाही,
दे ना.
तुका कॅच नाही, त्याका कॅच देणार. हा रेडी राव, रेडी राव. ये असं करता असा दे. आई ग बॉल चुकता बघ किती.
वाचला ग.
कॅच डोक्यात पडला ना यार.
काय चपलामध्ये ठेवता?
ठीक आहे चल. दोन बॉल आता शेवटचे
ए थांब दादा, चपला थांब.
दोन बॉल. हा आउट आउट तू. याची बॉलिंग घेतली नव्हती, आता एका बघूया बॅटिंग. आईला बॉल लागला, आउट होता पहिलं, लागला नाही बॅटिंग. असा केला, असा उचूक केला. थंय चल
आवड बघ
गाई गाई
संपला.
ते गणगण पुढे.
अरे आव इव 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 इली इव
अरे गाव आलं चकलो आगा.
इव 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 मुंबईवाली इली, मुंबईवाली. आम्ही बॅग बिग घेऊ केला होता या, जाऊ आपापले घेऊन.
आपापले घेऊन जायचा आणि खाव काढलेला गप आमच्याकडे.
समजला.
खाऊ आणलेला काय आता तेव्हा.
अरे सगळा गोरा झाला, आधी काळा होता.
चला.
हा.
इला इला पीठ लावून इला. हे बघ, हे बघ, हे बघ, आबा बघ, आबा घेतो. कायला बोचके आला, खाऊ घालले, खाऊ घाललेली काय? येतय येतय, मी पण येतय. ते जीव जाता.
काय मेला छकला?
काय नाही, जोक जोक बुक काय नाही घातलेली. अरे खाऊ का आणला नाही? माकाच कामाक लावल्यानी. बघा.
छकला काय होतं तर बरं झाला, बरं बरं.
ए. चला छकल्याकडे खाऊ जाऊया, चला. छकला गेला आमचा.
चला चला खाऊ गावा.
हो, मोठ्या पिशवीतला आलेला खाऊ का?
हा हा.
तुम्हाला जर अजून जर कोकणाचे व्हिडिओ बघायचे असतील आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.